राष्ट्रीय पंचायत पुरस्कारों का वितरण भी माननीय प्रधानमंत्री जी के कर कमलों द्वारा किया जाना है। और इस पुरस्कार की प्रथम श्रेणी है विशेष श्रेणी पुरस्कार, जिसमें राज्य महाराष्ट्र से डव्वा एस ग्राम पंचायत, ब्लॉक सड़क अर्जुनी, जिला गोंदिया, जिन्हें प्रथम पुरस्कार दिया जा रहा है। विशेष श्रेणी पुरस्कार, क्लाइमेट एक्शन विशेष पंचायत पुरस्कार।
नमस्कार मित्रांनो, शोध बातमीच्या ध्यास सत्याच्या युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. गोंदिया जिल्ह्यातील डव्वा सडकअर्जुनी ग्रामपंचायत राष्ट्रीय पंचायत पुरस्काराने सन्मानित. गोंदिया जिल्ह्यातील सडकअर्जुनी तालुक्यातील डव्वा सडकअर्जुनी ग्रामपंचायतीने हवामान कृती विशेष पंचायत पुरस्कारमध्ये प्रथम क्रमांक पटकावून राज्याचे नव्हे तर देशाचे गौरव वाढवला आहे. याबाबत मनोगत व्यक्त करताना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम मुरुगनाथम.
नमस्कार, मी मुरुगानंदम, सी ई ओ जिल्हा परिषद गोंदिया. National Panchayat Raj Award two thousand twenty five अंतर्गत वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये पूर्ण देशामध्ये ग्रामपंचायत आणि अ, जिल्हा परिषदच्या वेगवेगळ्या इन्स्टिट्यूशन लेवलमध्ये कॉम्पिटिशन झालेलं होतं. त्यामध्ये पूर्ण अ, देशामध्ये आपल्या गोंदियाची सडकअर्जुनी तालुका डव्वा ग्रामपंचायतीने क्लायमेट ॲक्शन प्लॅन प्लॅनमध्ये चांगला अ, काम करून त्यांनी अ, पुरस्कार प्राप्त करून घेतलेला आहे. त्यांनी आपल्या गावामध्ये solar agricultural pump, mini solar light आणि त्याच्यानंतर सोलार रूफटॉप याबद्दल खूप चांगलं काम केलेलं होतं. तसेच आपल्याला त्या एका ग्रामपंचायतमध्ये एक लाख सोळा हजार सिक्स फॉर्टी थ्री त्यांनी झाड लावलेलं आहे. तसेच वेगवेगळ्या प्रकारच्या वेस्टला विल्हेवाट करून त्याला व्यवस्थितप्रमाणे ते भविष्यात येणारे क्लायमेट चेंजेसला आपल्याला मॅनेज करण्याकरिता त्यांनी रियूजचा आणि रि रियूजचा रिसायकलिंगचा त्यांनी काम चांगल्या प्रमाणे केलेलं आहे. आणि तसेच पूर्ण गावामध्ये सर्व गावकरी लोकांना मिळून आपल्याला क्लायमेट ॲक्शनसाठी काम करण्याकरिता त्यांनी दोन हजार एकशे चोवीस I E C campaign करून ते सर्व लोकांनी जाणीव करून घेतलेलं आहे. तिथून आपल्याला खूप सारे लोकांची सहकार्यामधून आणि तसेच सरपंच व ग्रामपंचायत अधिकाऱ्यांची प्रयत्नामुळे आपल्या गोंदियाचे नाव पूर्ण देशामध्ये समोर आलेलं आहे. त्याकरिता त्यांनी आता पुरस्कार त्यांना मिळवलेला आहे. त्यासाठी मिनिस्ट्री ऑफ पंचायत राज कडून त्या गावामध्ये तपासणी झालेलं होतं. ते तपासणी झाल्यानंतर आपल्या गावाला आपल्याला आता पुरस्कार मिळाला आहे. त्याच्यासाठी खूप चांगला काम केलेलं सरपंच आणि तसेच ग्रामपंचायत अधिकारी, आम्हाला गाईड केलेलं आपल्या आर डी टीच्या डायरेक्टर साहेब गिरीश भालेराव साहेब, तसेच आपल्या या पुरस्काराच्या अवॉर्डासाठी आपल्याला वेगवेगळे मार्गदर्शन केलेलं आहे आणि तसेच आपल्याला गाईड केलेलं आपल्याला nodal officer mister Gallinath Shetty sir आणि तसेच आमच्या आर डी टीच्या सेक्रेटरी सर सर्वांना आम्ही गोंदिया जिल्हा परिषद वतीने आभार मानतो. धन्यवाद.
मित्रांनो, आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो, बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. तामेश्वर पंधरे, युवा आवाज लाईव्ह न्यूज.